बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शालेय पोषण आहारातील खिचडी खाल्ल्याने मुलांना उलट्या, पोटदुखीचा त्रास. पंढरपूर नगरपालिका शाळा क्रमांक नऊ मधील लहान मुलांना शालेय पोषण आहार म्हणजे खिचडी खाल्ल्यामुळे नऊ ते दहा मुलांना उलट्या आणि पोटदुखीचा त्रास झाला. यावरही पालकांनी तत्काळ प्रथमोपचार केल्यामुळे परिस्थिती आटोक्यात आली. कृष्णा वाघमारे नगरसेवक यांनी स्वतः शाळेत जाऊन पाहणी केली असता शाळा नंबर सहा मधील खिचडीमध्ये अक्षरशः कच्चे तांदूळ होते आणि वास येत होता. शाळा नंबर नऊ मधील खिचडी वाटप तर कचऱ्याच्या गाडीसारख्या वाहनातून खिचडी आणली होती. शाळेतील शिक्षकांना याबाबत विचारले असता ते म्हणाले, आम्ही वारंवार खिचडीच्या दर्जाविषयी तक्रार दिली आहेत, परंतु पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी लिगाडे यांनी आजपर्यंत दुर्लक्ष केले. यानंतर आज लिगाडे यांना फोन केला असता त्यांनी फिर प्रतिसाद दिला नाही. याबाबत माहिती काढली असता लिगाडे महाशय विमान ऑन ड्युटी ढगात असते. खिचडी बनवण्याचा ठेका हा पुण्यातील भालेकर नामक व्यक्तीच्या महिले संस्थेकडे असल्याचे समजते. त्या महाशयाने पंढरपूरमध्ये एक दोन व्यवसाय नेमून दर्जेदार. यानंतर लहान मुलाकडे चौकशी केली असता आता कधी पालीची शेपटी, कधी फुलपाखरू, कधी छोटे छोटे कच्चे तुकडे, बरदानाचे छोटे छोटे दोरे असे वस्तू खिचडीमध्ये निघून आल्याची माहिती मिळाली. शेवटी आमदार समाधान आवताडे, प्रांताधिकारी सचिन इतापे यांना या प्रकरणी सांगितले व गट शिक्षण अधिकारी लिगाडे यांनाही सांगितले.
आज या ठिकाणी अ, पंढरपूर नगरपालिकेच्या शाळा नंबर नऊ, शाळा नंबर सहा आणि अजून बऱ्याच ठिकाणी माहिती घेतोय. आज ह्या शालेय पोषण आहारामधून मुलांच्या उलट्या झाल्या. आज जर आपण परिस्थिती बघितली तर हा जो भात आहे बघितला तर ही इतकी वाईट अवस्था आहे हे भाताची, अत्यंत निकृष्ट निकृष्ट म्हणजे जनावर सुद्धा खाणार नाही अशी परिस्थिती. ही वाहन बघा तुम्ही, इतक्या घंटा गाडी जसं कचरा गोळा करणारी गाडी असती त्या पद्धतीचे वाहन आहे. ह्या वाहनामध्ये ह्या शालेय पोषण आहार मुलांना दिला जातोय. अक्षरशः हे उघडल्यानंतर उग्र वास यायला लागला ह्या ह्याचा. आज सुदैव या मुलांना, ज्या मुलांना लहान मुलांना उलट्या झाल्या त्याला तात्काळ प्राथमिक उपचार केल्यामुळं त्या मुलांची तब्येत आता बरी आहे. या सगळं विभागाचे जे प्रमुख आहेत गट शिक्षण अधिकारी लिगाडे, लिगाडेंना आम्ही गेल्या तासभरापासून फोन करतोय, कुठल्याही पद्धतीचा संपर्क नाही. मेसेजेस टाकले त्यांना की बाबा एवढी गंभीर घटना आहे, तर मेसेजला सुद्धा रिप्लाय नाही. आम्ही अशी माहिती काढली की वारंवार ज्या ज्यावेळी शाळा शालेय पोषण आहारासंदर्भात या शाळेच्या प्रशासनानं, इथल्या शिक्षकांनी गट शिक्षण अधिकाऱ्याकडं लेखी तक्रारी दिलीत की बाबा हा शालेय पोषण आहार हा निकृष्ट दर्जाचा आहे, मुलांनी खा खाऊन खाल्ल्यानंतर त्यांची प्रकृती बिघडू शकते, अशा पद्धतीच्या तक्रारी त्या लिगाडे साहेबांना दिलेल्या आहेत. परंतु त्या माणसानं डोकूनही एकदा या सगळ्याची परिस्थिती बघितली नाही. अजून एक नवीन माहिती अशी समजली, या ज्या शालेय पोषण आहार बनवणारी जी संस्था आहे ती संस्था पुण्याची आहे. भालेराव सर म्हणून कोणतरी, भालेकर सर म्हणून कोणतरी आहे, तो माणूस पुण्यात असतो.
भालेकर.
त्यांनी इथे त्याची काय मॅनेजर नेमलेले आहेत, ती ल सगळी लोक ही सगळी बघतेत काम त्याच्या अंडर. त्यामुळं ह्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष देणारा कुणी नसल्यामुळं आज ही घटना घडलेली आहे. माझी प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण तात्काळ हा जो कोण ठेकेदार आहे पुण्याचा ते तो रद्द करून स्थानिक कुठलाही आपल्या ह्या शहरातला जर दिला तर तो व्यवस्थित लक्ष देईल, स्वतः लक्ष घालून जातीनं, आणि भविष्यात एखादी घटना घट घडणार नाही. आणि लिगाडे जे आहेत गट शिक्षण अधिकारी हे फुली ड्रिंकेड असतात, ज्या ज्यावेळी फोन करेल फोन उचलत नाही, भेटायला गेले ते सुद्धा पिलेलेच असतात. त्यामुळे त्या गट शिक्षण अधिकाऱ्यासुद्धा तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशी या सगळ्या इथल्या नागरिकांची, पालकांची विनंती आहे.